नाशिक महानगरपालिकेने मनपा ज्या पद्धतीने निर्णय घेतला नाशिकने की बीडी भालेकरच्या शाळेच्या जागेवरती विश्रामगृह बांधण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. या निर्णयाच्या विरोधात नाशिककर बीडी भालेकर बचाव समिती एकवटली आणि गेले 15 दिवस बीडी भालेकर शाळा वाचवा, मराठी शाळा वाचवा यासाठी आंदोलन सुरू होतं. त्यावरती पहिल्यांदा आयुक्तांनी जी भूमिका मांडली होती ती अतिशय संताप येणारी होती की बीडी भालेकर शाळा ही आम्ही पाडणारच हा शब्द त्यांचा होता. त्याचप्रमाणे या ठिकाणी आम्ही विश्रामगृह बांधणार आहोत आणि आम्हाला नगरविकास मंत्र्यांनी सांगितलेलं आहे असं आमच्या आश्वासन त्यांनी शिष्टमंडळाला दिलेलं होतं. मात्र नाशिककरांची भावना तीव्र होती. समितीचे सर्व व्यक्ती, माजी विद्यार्थी, नाशिकमध्ये परिवर्तनवादी चळवळीमध्ये काम करणारे सर्व पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते एकवटले आणि या विरोधात बेमुदत धरणे आंदोलन गेले 15 दिवस नाशिकमध्ये सुरू होतं बीडी भालेकर शाळेच्या गेटवरती.